राज्यात महाविकास आघाडीत अस्वस्थता आहे. महाविकास आघाडीचे आमदार, खासदार आमच्या संपर्कात आहे, असा दावा महायुतीकडून केला जात आहे. त्यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपला घेरले आहे. तसेच शरद पवार यांच्या पक्षातील खासदार फोडण्यासाठी अजित पवार यांच्या पुढे काय प्रलोभन ठेवले, त्या संदर्भातील गौप्यस्फोट राऊत यांनी केला आहे. शरद पवार यांच्या गटातील खासदार अजित पवार यांच्या गटात जाऊ शकतात का, या प्रश्नावर संजय राऊत म्हणाले, माझ्या माहितीनुसार अजित पवार यांना एक ऑफर दिली आहे. त्यांना सांगितले गेले आहे की तुम्ही पवार साहेब यांचे पाच खासदार फोडून घेऊन या, मग तुमचे सहा खासदार होतील, त्यानंतर तुम्हाला मंत्रिपद देऊ, कारण केंद्रात सहकारी पक्षाला मंत्रिपदासाठी सहा खासदार हवे आहेत, असे अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांना भाजपकडून सांगितले आहे, अशी मला माहिती मिळाल्याचे संजय राऊत यांनी म्हटले. राऊत पुढे म्हणाले, वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी शरद पवार यांनी प्रचंड मेहनत करून दहा खासदार निवडून आणले आहेत. आता ते खासदार फोडण्याचा प्रयत्न होत आहे, त्यामुळे फुटणाऱ्यास लाज वाटली पाहिजे. मी पक्ष सोडून जाण्याचे पाप मी केले असते तर माझ्यात बाळासाहेब ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांच्या नजरेस नजर भिडवण्याची हिंमत झाली नसती. मला वाटले असते मी पाप केले आहे, माझे मन मला खाल्ले असते, परंतु या लोकांनी लाज सोडली आहे. शरद पवार गटाचे खासदार not reachable आहे का, यावर राऊत म्हणाले, शरद पवार गटातील सर्व खासदारांना मी पवार साहेबांच्या बंगल्यावर पाहिले. काही लोकांनी लाज शिल्लक ठेवली आहे. जे कोणी असा विचार करत असतील तर ते पवार साहेबांशी बेमानी करत नाही, तर ते महाराष्ट्राची बेमानी करत आहेत. हे फार काही दिवस टिकणार नाही. प्रत्येक गोष्टीला अंत असतो. जगात हुकुमशाहीचा अंत लोकांच्या हातून झालेला आहे. शरद पवार यांच्या पक्षात अस्वस्थता आहे, तशी महाविकास आघाडीतील आमदार आणि खासदार अस्वस्थ आहेत. त्यावर बोलताना राऊत म्हणाले, त्यांच्याकडे पैसा आहे, सत्ता आहे, ईडी सीबीआय आहे. या यंत्रणा आमच्याकडे असत्या तर पंधरा मिनिटात भाजप रिकामी झाली असती. बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या असत्या तर भाजपची लोक देश सोडून गेली असती.